म्हणून
बरं बरं थांब हं.
ए दादा.
फुट. थांब थांब, अजून एक द्यावं लागतं हे टीटीचं.
त्यांना रिपोर्ट द्यायचा आहे कुत्रा.
हो.
नाही दिलं नसतं, पण ते मुजरा करून ती.
नाही, देऊन द्या ना.
मारवाडी असून मुजरा करून ती.
हात असा ठेव. कसं? हा, ढिला सोड बेटा, ढिला सोड हात, काही होत नाही.
सर दिला सर.
काय होत नाही बेटा, इंजेक्शन काही नसते. मिलिटरीत जायचं आहे तुला, थोडासा त्रास होते मामूली.
तिकडून घे. थांब थांब, असंच थांब, असं सरक, असं असं हळू.
थोडं थोडं घ्यायला लागते बेटा, अर्ध अर्ध.
हा, इथं विचारावं काहीच नाही करत आहे. शांत आहे.
अरे वा, धीट आहे चांगला.
हा, मग तेच
हां.
अरे धीट आहे तो, एवढा असून
म्हटलं, रडत
हो, चांगला धीट,
पळाला तो तरी.
नाही
आम्ही कसं गुपचूप खात होतो तरी तो पळाला.
चांगला धीट आहे. हां हां.
याला नाही सोडायचा.
आता त्या कुत्र्याला कसा मी हे करणार होतो, पण ते कसं मला थोडंसं इथं गुपचूप मी घ्यायला गेलो यांच्यासाठीच.
हां.
ते गुपचूप म्हणून आमच्या अंगावर आला.
हां हां.
ते काय
चटी घालून.
घे
घे बेटा
घालून घे.
घालून बेटा पॅन्ट.
चला. चला पोलीस स्टेशन चला. तुमचं काही लागेल का हे पोलीस स्टेशन?
सर,
हे हे- हे- कागद
ते क- आपल्या इथून हे पुढे याचंही लागलं ना एम एस.
चिठ्ठी.
चिठ्ठी, एक चिठ्ठी द्या.
हो, एक चिठ्ठी देऊन द्या ना. तुमचं टी टी लावला आणि हे लावला.
ओ पी डी कार्ड
आणि
रॅबिज.
त्यांच्याजवळ देऊन दे ना डॉग बाईटचं.
रॅबिश लावलं? रॅबिश रॅबिश लावलं ना?
हां. हो हो.
ठीक आहे, धन्यवाद. नाही, तो यूट्यूब जास्ती पाहिजे ना, तो म्हणे पहिले दवाखान्यात चला पप्पा.
धनुर्वाताचं आणि रॅबीजचं. नाही, बरोबर आहे त्याचं.
तो यूट्यूब पाहतो, दवाखान्यात चला.
मुलं हुशार आहेत.
मग ते एका मुलाचं ऐकलं म्हणे, तसं व्हायचं नाही म्हणे, असं म्हणे तो.
हां, मुलं हुशार आहेत. हां, बरोबर आहे.
<laughs>
काय होत नाही, फक्त
हम्म.
त्याला जेवण केल्यानंतर अर्धी गोळी द्यायची.
डेटॉलनं वगैरे धुवून घ्यायची जखम.
अर्धी.
पॅरासिटामॉल आहे ना?
हां.
हा, खरंच. हे याच्यावर होऊन जाते तुमचं, त्याच्यावर डोस दिलेले आहे.
आणि आता तिसऱ्या दिवशी पुढचं इंजेक्शन तुम्ही इथे घेऊ शकता, यवतमाळला घे
यवतमाळ घेतो, यवतमाळ घेतो,
कुठे घेतलं चालतं.
चालते चालते, कुठेही गेलं चालते.
यवतमाळ घेतो.
एक सातव्या दिवशी.
आता आजच्या तीन दिवशीनंतर सातव्या दिवशी, म्हणजे आजची तारीख किती आहे?
तीन. हो हो.
चोवीस, सत्तावीस आणि तीस.
हां हां,
हां, ठीक आहे,
सत्तावीस आणि तीस.
तीस बरोबर.
धन्यवाद मॅडम.
मी लिहून दिल्या ना तारखा लिहून दिल्या.
हां हां, ठीक आहे.
ठीक आहे, ओके, धन्यवाद. हा, ठीक आहे, ठीक. तुमच्याकडून इथे काही पोलीस कडून काही विचारणार?
नाही नाही, तसं नाही येत आमच्याकडून, बाईटचं नाही आहे.
चलो.
हे तुम्ही गेलं की येऊ शकतो आलो.
हां,
तुम्ही गेल्यानंतर.
सर.
इकडं होतं जातोच मी. जाऊ दे, जाऊ दे, सगळं झोपू दे.
सर.
चलो.
सर.
सर.
सर, उठा, तुम्ही घरी जा. तुम्ही घरी जा सर, थांबायचं नाही इथं. मी वार्ड इन्चार्ज या नात्यानं बोलत आहे. तुम्ही उठा आणि घरी जा, इथं थांबायचं नाही. जा नितीन, पोहोचून दे सरांना, पडतील.
चला सर.
जा सर, मी पर्यायी व्यवस्था लावते इथं, कोणाला बोलवायचं ते. जा तुम्ही घरी.
हम्म, जा सर, खरंच जा. ते आता तू पटतोय म्हणून आला होता पण तू.
चला सर.
नाही नितीन, चप्पल घाला म्हणा, चप्पल चप्पल घाला म्हणा, चप्पल.
सर
नाही
चप्पल घाला, चप्पल. चला.
ते त्यांना कोणी सुटी गिटी कोणी काढली ना?
ते यांची काढत होते, त्यांचं काही नाही, पण असंच एखादं आलं दुसरं कोणी तर मग ते ते रिपोर्ट द्यायचा होता त्यांना.
हम्म, कोणाची काढत होती? नाही ते जाऊ दे तिकडे.
सर नाही, यांची नाही काढली मी.
हम्म.
असं आडवा. सर चला चला, तुम्हाला सोडून
बरं सर एक काम करा ना, नाही ते इथंच झोपू द्या ना मग आतमध्ये इथंच वार्डात गेलं ना. हम्म, तब्येत खराब आहे म्हणून सांगताय ते.
चला सर,
इथंच अंग टाका सर, चला घरी घरी गेल्यापेक्षा.
चला. जरा त्या साईडला
बरं पाय वर घ्या तुम्ही.
घाला सर, चप्पल घाला.
चप्पल चप्पल राहू दे, चप्पल राहू दे, चप्पल राहू दे, इथं वार्डातच टाकू आपण.
असंच घ्या. व्हीलचेअरवर किती व्हीलचेअर आहे
थांब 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 थांबा थांबा हां थांब थांब बसू द्या थांब.
मला काय व्हीलचेअरच घे ना. हां
थांबा थांबा थांबा, मी आहे मागे, थांबा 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 थांबा.
अरे पाय नाही काही हरकत नाही. हा
अरे नाही, बॅड इफेक्ट होईल तिकडे, कॅज्युअल्टीमध्ये जाऊ द्या. ए नितीन, नितीन, कॅज्युअल्टीमध्ये बॅड इफेक्ट होईल पेशंटवर की डॉक्टरलाच काय झालं. पाहिजे आरामशीर, पाचशे आरामशीर झोपू दे इथं, इथं झोपू दे, इथं झोप, इथंच ठेव.
चला या.
करा.
बस.